सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाविषयाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. जेव्हा गुरु नववा होतो ना, तेव्हा तो भाग्योदयातले अडथळे दूर करतो. दैवी कृपा आणि भाग्योदय या दोन गोष्टी ज्या राशीला आता अनुभवायला मिळणार आहे ती तूळ रास. चला आज तूळ राशीविषयी बोलू. गुरु नववा झालेला आहे, नवीन सुरुवात होईल, नाविन्याची सुरुवात मी असं म्हणेन, भाग्योदयाची सुरुवात असंही याचं वर्णन, आणि भाग्याची कृपा, भाग्योदय, दैवी कृपा असा छान शब्दांनीच तुळेचं वर्णन आता करायला हरकत नाही, हे नक्की. शनी सहावा शत्रुनाश. शनी सहावा हा खूप चांगला मानला जातो. येणाऱ्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये मानसिक त्रासाच्या घटना अत्यंत चांगल्या नियोजनानं शनी तुमच्या कमी करेल हे नक्की. ज्या ज्या गोष्टीपासून तुम्हाला मानसिक त्रास होत होता, शारीरिक व्याधी असतील, मानसिक त्रास असेल, अशा सर्व गोष्टींची काळजी आता शनी घेणार आहे. दीर्घकाळचं नियोजन करून शनी आता तुळेवर विशेष कृपा करणार आहे. गुरु नववा आहे, राहूचं राशांतर हे उत्तम आहे. राहू, शनी आणि गुरु या तिन्ही ग्रहांची अपार कृपा आता तुळेवर आहे. शनी सहावा आणि गुरु नववा हे जे अफलातून मिश्रण आहे ना, ते आयुष्याला खूप मोठं दिलासा देणार असतं. मोठी कामं होतील. भाग्योदयामुळे अडखळत प्रलंबित प्रश्न जे आहेत, अडखळलेली गाडी सुरुवात होईल, प्रलंबित प्रश्न मार्गी लागतील. खूप चांगला कालावधी आता येणार आहे. मला असं वाटतं की तूळ राशीच्या लोकांनी आता आपल्या भाग्याची खऱ्या अर्थानं परीक्षा बघायला हरकत नाही म्हणण्यापेक्षा भाग्य आता कसं फळफळून येते हे पाहायला हरकत नाही. तुळेनं आता याची काळजी घ्यावी की अनावश्यक गोष्टींमध्ये विचार न करता, अनावश्यक गोष्टींचा विचार न करता संयम केंद्रित बनून, आत्मकेंद्रित बनून आता नवीन आयुष्याला सुरुवात करा. तुळेचं एक वैशिष्ट्य असतं, ह्या लोकांना ना इतरांचा फार विचार करण्याची सवय असते. स्वतः बॅलन्स करता करता ही रास कन्फ्यूज होते. म्हणून मी आत्मकेंद्रित आणि स्वयंकेंद्रित बना हा सल्ला दिलाय. थोडंसं आता स्वतःकडे बघा, लोक काय म्हणतात, याचं काय, त्याचं काय, याचं कसं होईल, अशा विचारात न पडता आत्मकेंद्रित स्वयंकेंद्रित व्हा, कारण ही सुरुवात खूप छान आहे. स्वतःच्या आयुष्याकडे नीट लक्ष द्या. सगळ्या ग्रहांची अपार कृपा होणार आहे. छान नियोजन करा, येणारा काळ नक्की तुमचा आहे हे नक्की. धन्यवाद.